जय महाराष्ट्र. आपण बघूयात आज कराड तालुका शालेय शासकीय बुद्धिबळ स्पर्धा 14, 17, 19 मुले या बुद्धिबळ स्पर्धेसाठी कराड तालुक्याचे क्रीडा अधिकारी सन्मान सौ संगीता जगताप मॅडम या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत आणि आयोजकांच्याकडून त्यांचा सन्मान होतोय. समवेत सर्व वरिष्ठ शिक्षक, सन्माननीय पत्रकार माने सर, रैनाक मॅडम, सर्वच जुबेर सर, सर्वच मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत.
धन्यवाद सर. सन्माननीय श्री मकसूद मोमीन, सामाजिक कार्यकर्ते, जयंतीनिमित्त आदर्श क्रीडा शिक्षक पुरस्कार मिळाला ते या विद्यालयाचे विद्यार्थी प्रिय शिक्षक, आदर्श क्रीडा शिक्षक श्री जुबेर बोरगावकर सर यांच्या हस्ते संपन्न होतोय. धन्यवाद sir. Shri Yash Lohana, Karad chess club आणि अकॅडमीचे सदस्य यांचं स्वागत सन्माननीय आमचे कराड शिक्षक संघटनेचे उपाध्यक्ष श्री हनुमंत यादव सर यांनी त्यांचा सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद सर. आपणा सर्वांना सन्माननीय यादव सर यांचंही स्वागत या विद्यालयाचे मुख्याध्यापक सन्माननीय इरकर सर आपण आपल्या शुभ हस्ते करावं. आमचे मार्गदर्शक श्री हनुमंत यादव सर, आपण कालचा आपला सत्कार राहून गेलाय सर. अधिकारी सौ संगीता जगताप मॅडम, आपणास विनंती आहे की आपण आमच्या विद्यार्थ्यांना थोडक्यामध्ये मार्गदर्शन करावं.
खेळाडूंना खूप खूप गुड मॉर्निंग. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, जिल्हा क्रीडा अधिकारी सातारा व जिल्हा क्रीडा परिषद सातारा यांच्या संयुक्त विद्यमाने तालुकास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेचं आज आपल्या स्कूलमध्ये उद्घाटन होत आहे. खूप आनंदाचा क्षण आहे. मी सकाळी आल्यापासून पाहिलं, सर्व विद्यार्थी शांती आणि नियमानुसार कार्यवाही करत होते, त्यांचे शिक्षकही होते. हे बघून खूप छान वाटलं. कुठेही आरडाओरडा नाही, गोंधळ नाही. शाळेचे प्रिन्सिपल सर, त्यांनी मला आज या स्पर्धेला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते. त्यांचे सर्व सन्माननीय शिक्षक वर्ग, माझे सगळे तालुका क्रीडा स्पर्धेचे सर्व सन्माननीय शिक्षक वर्ग यांचे सर्वांचे मी धन्यवाद मानते आणि स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा देते. खूप चांगल्या पद्धतीने आपण स्पर्धा पार पाडाव्यात एवढीच इच्छा आहे आणि जिल्हा स्तरावर तुमचं सर्वांचं सिलेक्शन व्हावं या खूप शुभेच्छा देऊन माझं दोन ओळीचं भाषण संपवते. धन्यवाद.
धन्यवाद सर, मॅडम. या कार्यक्रमाचे आभार या विद्यालयाचे क्रीडा शिक्षक सन्माननीय जुबेर बोरगावकर सर यांनी मानावे अशी मी त्यांना विनंती करतो.
गेल्या 2 दिवसापासून चाललेल्या तालुकास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेसाठी काल पण उद्घाटनचा कार्यक्रम झालेला आहे. तरी सुद्धा आज आवर्जून आमच्या तालुका क्रीडा अधिकारी संगीता जगताप मॅडम इथं उपस्थित राहिल्या.